Kojagiri Purnima ही सहा तारखेला सोमवारी सहा ऑक्टोंबरला येत आहे. सोमवार आणि मंगळवारी आहे. मंगळवारी सकाळी नऊ वाजता संपत आहे. तर आपल्याला Kojagiri Purnima ही सोमवारी करायची आहे. आपला नेहमीप्रमाणे सत्यनारायण ही सोमवारीच करायचं आहे. मागच्या वेळेस आपल्याला लय म्हणजे खूप अवघड गेलं होतं, कारण मागच्या वर्षी नऊ साडेआठ का नऊला चालू झाल्यामुळे सत्यनारायण कधी घालायचा बऱ्याच सेवेकरांचा प्रश्न होता. बऱ्याच सेवेकरांनी घातली नाही आहे, परंतु ही मोठी सत्यनारायण पूजा असते कोजागिरी पौर्णिमेला. आणि सगळ्यात महत्त्वाचं कोजागिरी पौर्णिमेचं नावच म्हणजे कोण जागतं आणि जागून कोण सेवा करतं हे चंद्र महाराज बघत असतात. मग आपल्याला सेवा कशा करायच्या, मांडणी कशी करायची हे मी बाजूला दाखवलेलं आहे. सेवा कशा करायच्या, DindoriPranit सेवा मार्गातून आपण सेवा कशा करायच्या. आणि सगळ्यात नवरात्री तुमचं अष्टमी पूजन, होम हवन, दुर्गा सप्तशतीचं पठण राहिले असेल काही मासिक धर्मानुसार, सुतकनुसार, विटाळनुसार, तर ती सेवा तुम्ही ह्या दिवशीही करू शकता. आता खूप सेवा होणार तुम्हाला या दिवशी, पण काही प्रॉब्लेममुळं आपल्या सेवा खंडित गेलेल्या होत्या, त्यामुळे आपण या सेवा करू शकता. तर बघा, हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, Swamichifamily with Poonam लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप स्वामीमय स्वागत आहे. तर आता आपण कोजागिरी पौर्णिमेला सेवा सगळ्या करायच्या. एक दिवशी आपल्याला लोड पडेल, परंतु सेवा ह्या खंडित पडून द्यायच्या नाहीयेत. नेहमीप्रमाणे प्रदोष काळापासूनच सुरुवात करायची. सत्यनारायण प्रदोष काळात करून आपण महाप्रसाद खाऊन घरगुती जेवण वगैरे करत असतो. त्यानंतर बारा ते एकोणचाळीस मिनिटाचा कालावधी रात्रीचा आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या सेवेचा असतो. म्हणजे आपण बाहेर चंद्रात दूध तापत ठेवत असतो आणि आतमध्ये काहींचं पठण असतं दुर्गा सप्तशतीचं, स्त्री सूक्ताचं पठण असतं, कुबेर मंत्र, कमलात्मक मंत्र, लक्ष्मी मंत्र, Vishnu गायत्री मंत्र ह्या मंत्राचे पठण आपण करत असतो. ह्या सेवा चुकवायच्या नाही आहेत. नुसतं कोजागिरीला घर मसाले दूध पिऊन झोपून जाणे ह्याला Kojagiri Purnima म्हणत नाही आहेत. तर ह्या सेवा खूप असतात प्रचंड. नवरात्रीतल्या संपूर्ण सेवा झालेल्या आहेत. त्यांनी फक्त कोजागिरीच्या ज्या ज्या सेवा आणि जादा केल्या म्हणजेच दुर्गा सप्तशतीचं पठण परत केलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. सेवा या सेवाच असतात, कधी वाया जात नाहीत. आपल्याला त्याची दानदुपटीने प्रचिती म्हणा, फलश्रुती म्हणा मिळत असते. आणि कोजागिरी पौर्णिमेच्या सेवेचा अनुभव प्रत्येक सेवेकऱ्याला आलेलाच आहे. घरातील विघ्न दूर झालेलं असतं. कोजागिरीला भगवान कुबेर देवता, भगवान Vishnu देवता, भगवान शिवशंकर, ब्रह्मांड नायक सगळ्यांचा विहार असतं आणि सगळे बघत असतात की कोण जागत आहे आणि जागता जागता कोण परमेश्वराची सेवा करत असतं. म्हणूनच त्या दिवशी रात्रभर जो जो सेवा करेल त्याला त्याची फलश्रुती मिळून जाते, त्याच्या कुटुंबाचं भलं होतं, माता लक्ष्मी देवीचा आशीर्वादही मिळून जातो. <clears throat> तर आता नवरात्रीत बरेचशाच ताईंच्या कमेंट आल्या होत्या की ह्या सेवा राहिल्यात मासिक विटा आल्यामुळे, काहींना सूतक आल्यामुळे. मी त्यांना सांगितलं होतं की ह्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवणार आहे, तर तुम्ही या व्हिडिओमध्ये निश्चित बघा आणि निसंकोच राहा की तुमच्या सेवा नवरात्रीतल्या तितक्याच फलश्रुती देणाऱ्या आणि त्या स्वरूपातल्या सेवा फक्त आपल्याला एका दिवसात पार करायच्या आहेत. त्या तो दिवस म्हणजे Kojagiri Purnima आणि आता सहा तारखेला आपल्याला दुपारी चालू होते बारा वाजल्यानंतर सोमवारी. त्यामुळे आपल्याला रात्रभर पौर्णिमेचा चंद्र आहे, प्रदोष काळात पूजा आहे सत्यनारायणची, म्हणजे आपल्या सेवा हातून प्रचंड घडणार आहेत. कुठलीही सेवा तुम्ही चुकवू नका. दारात खूप रांगोळी स्वच्छ मस्तपैकी काढायची. रांगोळी काढल्यानंतर हुंबराला लेपन द्यायचं, जसं की आपण दरवेळी करत असतो. नवीन से सेवेकऱ्यांना माहीत नसतं म्हणून या गोष्टी सांगाव्या लागतात, बाकी जुन्या सेवेकऱ्यांना या गोष्टी माहीत असतात. त्यातूनही आपल्या हातातून काहीतरी गडबडीत राहतं, ते राहू नये ह्यासाठी सांगते तुम्हाला मी. दारात खूप सुंदर अशी दिवाळीला रांगोळी काढतो अशी काढा, त्यातच चंद्राचं प्रतीक काढा आणि आपलं दूध तापत ठेवायचं आहे बाराच्या वेळेस. एकोणपन्नास या कालावधीत आपल्याला खूप सेवा करायच्या असतात. ह्या सेवा जर आपण ह्या एका तासाच्या कालावधीत केल्या तर त्या भगवान शिवशंकरापर्यंत, भगवान Vishnu देवतापर्यंत म्हणजेच ब्रह्मांड नायकापर्यंत पोचल्या जातात आणि कुबेर देवता सगळ्यात महत्त्वाची, त्यांचा आशीर्वाद मिळतो. वर्षभर आपल्याला लक्ष्मीची कमतरता भासत नाहीये, उणीव भासत नाहीये. आपल्या डोक्यावर कर्जाचा डोंगर असेल तोही फिटायला मार्ग मिळतो. तुम्ही अनुभव घेऊन बघा ह्या सेवेचा, कधी केली नसेल तर ह्या वर्षी तरी करा. खूप सेवा लाभदायक असते आणि अनन्यसाधारण महत्त्वदायी सेवा असते. प्रत्येक तुम्ही म्हणाल की ही सेवा, पण हो प्रत्येक सेवा ही महत्त्वाचीच असते, कारण आपली सेवा DindoriPranit सेवा मार्गातल्या सेवा असतात. त्यामुळे प्रत्येक सेवेला परमपूज्य गुरुमाऊलींनी तोडगे काढलेले आहेत आणि सेवा करायला प्राधान्य आणि विशेष अशी फलश्रुतीही दिलेली आहे. तर सेवा <clears throat> पद्धत सांगितली, सेवाची मांडणी सुद्धा दाखवणार आहे, शेजारी दाखवलेली आहे. दोन्हीकडे दोन सुपाऱ्या, तुम्हाला जर खाऊचं पान मिळत नसेल, म्हणजेच तुमच्याकडे नागवेली म्हणत असेल त्याचे पान भेटत नसेल तर तुम्ही आंब्याच्या ढाळीची दोन दोन पाने त्याच्यावर सुपारी ठेवता ठेवू शकता दोन्हीकडे. मध्ये चंद्र, त्याच्यानंतर गव्हाच्या ह्याच्यामध्ये कलश ठेवू शकता, पांढरा वस्त्र हात अंथरून, अशा स्वरूपात तुम्ही चंद्राची पूजा मांडू शकता. आधी सत्यनारायणची, नंतर चंद्रदेवतांची पूजा मांडून मग आपण श्रीसुक्त, कुबेर देवतांचं कमलात्मक मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, Vishnu गायत्री मंत्र ह्याचे पठण. कुणाला जर दु दुर्गा सप्तशतीचे महत्त्वाचे पाठ दोन पाठ जरी करायचे, मी म्हणत नाही संपूर्ण पाठ आपल्याला जमेल कारण प्रचंड सेवा असतात, एवढं होत नाहीयेत, त्यातले दोन पठा पाठ करा, खूप ह्याची लाभदायक होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या दिवशी आपण कवड्यांची सुद्धा सेवा करायची असते. आपल्या घरी कवड्या असतात, तुम्ही कुंचन पूजा करत असाल तर त्यातल्या कवड्या घेतल्या तरी चालते. मागच्या वर्षी तुम्ही दीपावली संचानुसार जर कवड्यांची पूजा केली असेल तर त्या कवड्या घेतल्या तरी चालतात. अदरवाईज तुमच्याकडे कवड्या नसाल तर त्या कवड्या आणा, त्या कवड्या पिवळ्या असाव्या. त्याला सुद्धा आपण परत हाय स्वच्छ धुवून पुसून घेऊन पिवळ्या वस्त्रामध्ये किंवा लाल वस्त्रामध्ये एका पाटावर ठेवायच्या. जसं आपल्या कोजागिरी पौर्णिमेची पूर्ण सेवा झाल्यानंतर एक नंतर ह्या सेवा करायच्या. ह्याच्यावर सोळाव्या श्रीसुक्त, एक माळ कमलात्मक मंत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ Vishnu गायत्री मंत्र, एक माळ कुबेर देवतांचा मंत्र म्हणायचा आहे. बघा, पंचोपचार पूजा केल्यानंतर हे मंत्राचं पठण करायचं आहे. आणि नंतर तुमची कुलदेवता आई Tuljabhavani असेल तर तिचं नामस्मरण करायचं आहे. मग त्याची पोतली बांधून तुमच्या कुठं तुम्ही लक्ष्मी ठेवता तिथं ठेवायचा, त्याचाही अनुभव घ्यायचा. कारण ह्या सेवा इतक्या लाभदायक असतात, धनाच्या सेवा असतात. कुबेर देवता त्या दिवशी जागृत असतात, म्हणून आपण जर धनाची सेवा केली जर केली तर आपल्याला कुबेर देवता प्रसन्न होते आणि निश्चितच आशीर्वाद स्वरूपी देऊन जातात. Mahalaxmi मातेचं जर जिथं जिथं सेवा केली जाते तिथे तिथे Mahalaxmi वास करते, हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. आणि Mahalaxmi रात्रभर फिरत असते आणि कुबेर देवता सुद्धा रात्रभर फिरत असतात. ज्या घरी खूप सुंदर प्रकारे सेवा केली जाते, कसलाही कर्कशा न होता शांतमय घर, घर कसं पण असू दे, साधा असू दे, बंगला असू दे, झोपडी असू दे, तुम्ही तुमची पूजा मांडणी करणं महत्त्वाचं, शांत करणे महत्त्वाचं. भगवान देवतांना तितक्या तुमच्या आत्मतळमळतेने हाक मारणं गरजेचं असतं. त्या घरातच प्रवेश करतात देवता. देव काय घर बंगला बघून असं प्रवेश करत नाहीयेत. ज्या भक्तांची हाक त्यांना कानावर जाईल, मन प्रसन्न होईल, वातावरण तसं असेल तर त्या घरात ह्या देवता वास करणार असतात. हे तुम्हाला परमपूज्य गुरु म्हणूनच्या हितगुसानुसार ऐकून माहीत असेल, पण मी माझ्या व्हिडिओतून तुम्हाला सांगते. खूप सुंदर ह्याची प्रचिती मिळते आणि खरंच तिन्ही देवतांचा वास त्या दिवशी आपल्या घरात येतो. त्यासाठी आपल्याला जागरण केलं पाहिजे, व्यवस्थित पूजा मांडणी केली. फक्त दुधाचा नैवेद्य दाखवून दूध प्राशन करून सेवा होत नाही. मी ह्या व्हिडिओत तुम्हाला तिसऱ्या वेळेस सांगण्याचं कारण काय आहे की बरेचसेच लोक फक्त दूध गरम करून करणे आणि दूध प्राशन करणे म्हणजे झाली त्यांची कोजागिरी पौर्णिमा, तर असे नसते. सगळ्या सेवेकरांना एकच सांगण्याचं आहे, त्या दिवशी कोण जागतं, जागून बी कोण सेवा करतं, तीही सेवा शांतमय घरात न कर्कशा करता, जसे बाहेर लक्ष्मीलाच आवडेल बाहेरच्या उंबरापासून ते मग आत आपण देव देवघरापर्यंत जसं जसं पूजा मांडतो तसं तसं ते बघत असतात आणि आपल्या घरी येत असतात. म्हणून शांतमय पद्धतीने ती सेवा करा. बारा पस्तीस बारा चाळीसला ते दूध आणा, समोर ठेवा, त्यानंतर तुमचे पठण चालू करा. बारा एकोणपन्नासला ते नैवेद्य दाखवा आणि मग घरातल्या लोकांना प्यायला द्या, तुम्ही प्या. इतकं महत्त्वाचा तो प्रसाद असतो, इतकी सेवा त्यात उतरलेली असते. बाहेर चंद्राच्या ह्याच्यात प्रत्येक देवतांचा आशीर्वाद त्या दुधामध्ये मिळालेला असतो, म्हणून त्याच टायमिंगला दूध प्यायचं असतं. त्याच्या आधी आपण दूध पिऊन पिऊन झोपतो, ते बाकीची लोकं असतील, आपल्याला जर काही टेन्शन प्रॉब्लेम असेल, आपण Swami सेवेकरी असेल, नसेल टेन्शन पण भवितव्य आपलं पुढचं बिघडू नये किंवा आता वाईट काळ आलेला आहे, तुम्हाला माहीत आहे की आता जागोजागी काही ठिकाणी महापुराने कशी परिस्थिती निर्माण केलेली आहे, हो त्याचं नव्हतं एका दिवसात झालेलं आहे.
त्यामुळे कुणीही कुठल्या भ्रमात राहू नका. आजचा दिवस आहे तो उद्याचा दिवस मिळतोय की नाही हे सुद्धा माहीत नाही. त्यासाठी आपण शांत सुखी जीवन जगण्यासाठी आहे त्या स्वरूपात पण सेवा करून आपल्या घरावर कोणती विपत्ती हानी घडू नये, नैसर्गिक आपत्ती घडू नये ह्यासाठी प्रचंड सेवा करायच्या आहेत. आणि येत्या से कोजागिरीला तर सेवा करून आपण आपला घरचा कुलाचार, आपल्या आजूबाजूंचा कुलाचार, ग्रामदेवतेचा कुलाचार, आपल्या कुलदेवतेचा कुलाचार करायचा असतो. यासाठी ह्या सेवा करतात आणि करून घ्यायच्या. आजूबाजूला पण सांगायचं, आपल्या हातून सेवा घडणे इतकं महत्त्वाचं असतं जितकं सेवा करणं महत्त्वाचं असतं. जसे आपण सेवा करून Swami Samarth महाराजांच्या सेवेत तल्लीन असतो तसे आपल्या हातून बरेचसे सेवेकरी घडणं पण गरजेचं असतं. जितकी सेवा करून पुण्य मिळते त्याच्या दुपटीने सेवेकरी घडवून पुण्य मिळते. म्हणून ही सेवा स्वतःपुरती स्वार्थी न ठेवता आजूबाजूंना पण सांगा, त्यांच्याकडून पण ह्या सेवा करून घ्या. त्या दिवशी जागृत राहायला सांगा, जितकं त्यांच्याकडून बी करता येईल तेवढं त्यांना सांगा. कसं असतं, सगळ्या सेवा सगळ्यांना करणं सोपं नसते, परंतु त्या दिवशी प्रचंड सेवा करणं खूप गरजेचं असतं. तर प्रत्येकाला ह्या गोष्टी कळायला हव्यात की आपण खूप अडचणीत अडकलेलो असतो तेव्हा काहीही करायला तयार असतो, ती अडचण येऊ नये म्हणून आपण ह्या सेवा करायच्या. म्हणून मी एक उदाहरण दिलं, आत्ताचा महापुराची परिस्थिती, अचानक आलेले नैसर्गिक आपत्तीमुळे बऱ्याचशाच कुटुंबाचं रसतयाला झालेलं आहे. तेच डोंगर आपल्या आसपास, आपल्या अवतीभोवती किंवा आपल्यावर येऊ नये म्हणून जर आपण आलेल्या काळाला सेवा करत राहिलो तर आपल्या नजदीक जवळपाससुद्धा वाईट शक्ती फिरकणार नाही किंवा निसर्गसुद्धा अशी हप्प हानी करणार नाही, कारण आपण तितकी काळजी आपण आपल्या सेवेने करून घेतलेली असती. त्यामुळे शंभर टक्के ह्या कोजागिरी पौर्णिमेला माझ्या सेवेकरी बंधू भगिनींनो ह्या सेवा करा. नवरात्रीतल्या राहिलेल्या पण सेवा करा. जसे की तुम्ही अष्टमीला कुमारिका पूजन, तुमचं दुर्गा सप्तशतीचं पठण, होम हवन ह्या सेवा तुमच्या राहिल्या असतील तर त्या दिवसाभरात तुम्ही सेवा ह्या करून घ्या. आणि येणारी नैसर्गिक हाप हानीपासून तुम्ही तुमच्या स्वतःचंच, तुमच्या गावाचे, आसपासच्या भागाचे सुद्धा संरक्षण कराल आणि त्याची पुण्याई तुम्ही सांगत सुटण्यापेक्षा महाराज त्यांच्या हृदयात करून ठेवतात. त्याची द मला फलश्रुती दान दुपटीने नव्हे तर दहा पटीने देतात, हेही तुम्हाला सांगते. आणि या सेवेचा लाभ घ्या. असो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, एक छोटीशी श्री Swami Samarth अशी कमेंट करा. ह्या सेवेबाबतीत तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे विचारा. सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करा. जसे आपण सेवा करून Swami Samarth महाराजांच्या सेवेत तल्लीन असतो तसे आपल्या हातून बरेचसे सेवेकरी घडणं पण गरजेचं असतं. जितकी सेवा करून पुण्य मिळते त्याच्या दुपटीने सेवेकरी घडवून पुण्य मिळते. म्हणून ही सेवा स्वतःपुरती स्वार्थी न ठेवता आजूबाजूंना पण सांगा, त्यांच्याकडून पण ह्या सेवा करून घ्या. त्या दिवशी जागृत राहायला सांगा, जितकं त्यांच्याकडून बी करता येईल तेवढं त्यांना सांगा. कसं असतं, सगळ्या सेवा सगळ्यांना करणं सोपं नसते, परंतु त्या दिवशी प्रचंड सेवा करणं खूप गरजेचं असतं.
तर प्रत्येकाला ह्या गोष्टी कळायला हव्यात की आपण खूप अडचणीत अडकलेलो असतो तेव्हा काहीही करायला तयार असतो, ती अडचण येऊ नये म्हणून आपण ह्या सेवा करायच्या. म्हणून मी एक उदाहरण दिलं, आत्ताचा महापुराची परिस्थिती, अचानक आलेली नैसर्गिक आपत्तीमुळे बऱ्याचशाच कुटुंबाचं रसतयाला झालेलं आहे. तेच डोंगर आपल्या आसपास, आपल्या अवतीभोवती किंवा आपल्यावर येऊ नये म्हणून जर आपण आलेल्या काळाला सेवा करत राहिलो तर आपल्या नजदीक जवळपास सुद्धा वाईट शक्ती फिरकणार नाही किंवा निसर्गसुद्धा अशी हप्प हानी करणार नाही, कारण आपण तितकी काळजी आपण आपल्या सेवेने करून घेतलेली असती. त्यामुळे शंभर टक्के ह्या कोजागिरी पौर्णिमेला माझ्या सेवेकरी बंधू भगिनींनो ह्या सेवा करा. नवरात्रीतल्या राहिलेल्या पण सेवा करा. जसे की तुम्ही अष्टमीला कुमारिका पूजन, तुमचं दुर्गा सप्तशतीचं पठण, होम हवन ह्या सेवा तुमच्या राहिल्या असतील तर त्या दिवसाभरात तुम्ही सेवा ह्या करून घ्या आणि येणारी नैसर्गिक हाप हानीपासून तुम्ही तुमच्या स्वतःचंच, तुमच्या गावाचे, आसपासच्या भागाचे सुद्धा संरक्षण कराल आणि त्याची पुण्याई तुम्ही सांगत सुटण्यापेक्षा महाराज त्यांच्या हृदयात करून ठेवतात. त्याची द मला फलश्रुती दान दुपटीने नव्हे तर दहा पटीने देतात, हेही तुम्हाला सांगते आणि या सेवेचा लाभ घ्या. असो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, एक छोटीशी श्री Swami Samarth अशी कमेंट करा. ह्या सेवेबाबतीत तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे विचारा. सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करा.